जय शिवराय मित्रांनो, मी Mr Sarvesh Manikeri. आज माझ्या गावाकडे झिम्मा फुगडी बघायला जाणार आहोत. चला तर मग.
बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा, जन्म बाईचा बाईचा खूप घाईचा, एक आईचा आईचा एक ताईचा. देवी मंगळा गौरी सोनिया ताटी
मंगळा गवर.
वचन मोडतीस का ग? कसं घातलेलं करतीस का ग? भुली प्रत्येकाला का ग? म्हाताराचा स्वभाव जसा भोळाची शंकर, चला ग मंगळा गौरी या करूया जागर.
अगोटा अगोटा
अगोटा अगोटा,
घालीन म्हणते शिंगोटा,
घालीन म्हणते शिंगोटा,
मथुरेच्या बागेत जाईन म्हणते,
मथुरेच्या बागेत जाईन म्हणते,
लाल लाल साडी नेशीन म्हणते,
लाल लाल साडी नेशीन म्हणते. अगोटा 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 अगोटा. अगं चला चला, फुगड्या खेळायला चला. हा हा चला. घागर घुमू दे घुमू दे, रामा बाबा वाजू दे. घागर घुमू दे घुमू दे, रामा बाबा वाजू दे. मला शंकरोबा शंकरोबा, घागर माझी नाचू दे. आला शंकरोबा शंकरोबा, घागर माझी नाचू दे. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी. हे सुप या ग घराचं, हे सुप या ग घराचं, हे सुप पाटलाच्या घराचं, हे सुप पाटलाच्या घराचं. सुप सुप सुपल्या सुपाला घागरी, सुप सुप सुपल्या सुपाला घागरी.
कशी मी नाचू, कशी मी नाचू, पालगावचा पालगावचा सदा नाही आला, वाटलं नाही मला. कशी मी नाचू, कशी मी नाचू. पालगावचा पालगावचा शोध नाही आला, जोड नाही मला. कशी मी नाचू, कशी मी नाचू, कशी मी नाचू. अटुश पानबाई अटुश, गोटोडे घालून आपण नटुश. अटुश पानबाई अटुश, गोटोडे घालून आपण नटुश. गोड थोडे कुणाला, गोड थोडे जावेला बाई जावेला, बाळा बुगड्या कुणाला, बाळा बुगड्या नंदेला बाई नंदेला. अटुश पानबाई अटुश, गोटोडे घालून आपण नटुश.
आमच्या या मंगळगौरीतील शेवटचा भाग, या शेवटच्या भागातील हे शेवटचं गाणं इथं उपस्थित असलेल्या सर्व महिलांना.
सर्वांनी टाळ्या वाजवायच्या आहे.
सृष्टी महिला बचत गट आमच्या संघाचं नाव. गणपती बाप्पा मंगल मूर्ती सुखकर्ता दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, नुरवी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची, कंठे झळके मान मुक्ता बळाची. जय देव जय देव जय मंगल मूर्ती, दर्शन मात्रे मन कामना पूर्ती. जय देव जय देव. लोकमान्य टिळकांचा विजय असो, सावित्रीबाई फुलेंचा विजय असो. बंधू येईल येईल न्यायला, बंधू येईल येईल न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला, गौरी गणपती येईल न्यायला, गौरी गणपतीच्या सणाला. आई बरे बरे आई, सगळी बरे, नातू आई माझी लेक. पहिल्या दिवशी गणोबाला खीरमोदकाचा नैवेद्य द्यायला, दुसऱ्या दिवशी उंदीर आला, तिस शेतकऱ्यांच्या घुगऱ्या खाल्ला. तिसऱ्या दिवशी गौराई आली, तिसऱ्या दिवशी गौराई आली, भाजी भाकरीचा नैवेद्य.
तिला, भाजी भाकरीचा निवेद तिला. चौथ्या दिवशी शंकरोबा आला, पुरणपोळीचा निवेद त्याला. काळ वांग कोरील, तेल तूप लाविल. काळ वांग कोरील, तेल तूप लाविल. आमाच्या गौराईला नावान वाईल ग नावान वाईल. आमाच्या गौराईला नावान वाईल ग नावान वाईल. गौराईला नावान. गोरी गोरी गौराई माझ्या वयाची ग बाई माझ्या वयाची. गोरी गोरी गौराई माझ्या वयाची ग बाई माझ्या. पायातल्या पैजणाला कुलप सोन्याची ग बाई कुलप सोन्याची. पायातल्या पैंजणाला कुलप सोन्याची बाई कुलप सोन्याची. आलं ग बाई गणेश वाहन त्याला मी देखील नाही. गोरी गोरी गौराई माझ्या वयाची ग बाई माझ्या वयाची. गोरी गोरी गौराई माझ्या वयाची ग बाई माझ्या वयाची. आमच्या महिलांना झिम्माफुगडीला जायचं की नाही विचारात पडलेले आहेत. करकर कंडी वाजती की गाजती, करकर कंडी वाजती काय गाजती. ध्यान मला देवाचं की रामाचं, ध्यान मला देवाचं की रामाचं. लंकेवरती रात्र झाली, झिम्माफुगडीला जायचं की रायाचं. लंकेला जायचं की रायाचं. हिरवा लिंबू गार ग, हिरवा लिंबू गार ग. जीव माझा सुकून गेला आला नाही राम ग. गेला आला नाही राम, आला नाही राम त्याला गणेशाचं ध्यान ग. आला नाही राम त्याला गणेशाचं धाम ग. आला नाही राम त्याला गणेशाचं ध्यान ग. आला नाही राम त्याला गणेशाचं राम. आमच्या महिला आता बचत करून सुधारणा कशी करतात त्या बघूया. बचत गट काढूया ग बचत गट काढूया, काढूया ग बचत. बचत आम्ही करूया ग बचत आम्ही करूया. त्याची म्हैस आणूया ग त्याची म्हैस आणूया. दूध तिचे काढूया ग दूध तिचे काढूया. डेरीला दूध घालूया ग डेरीला दूध घालूया. संसार आमचा फुलवूया ग संसार आमचा फुलवूया. संसार आमचा फुलवूया ग संसार आमचा फुलवूया.
अगे संगू, तुझी बस लात का मारली? त्याला त्याला महालक्ष्मी पशुखाद्य घाल, म्हणजे ते तुला भरपूर दूध देईल. आता आमच्या महिला गावागावात जाऊन ग्राम अभियान अ, राबवणार आहेत स्वच्छता करण्यासाठी. गावामध्ये जाऊया, स्वच्छ ठेवूया, रोगराई टाळूया ग रोगराई टाळूया, रोगराई टाळूया ग रोगराई टाळूया. चला चला, आता लाडक्या बहिणीच्या योजनेचा लाभ घेऊया. घे बाई घे लाभ तू घे, घे बाई घे लाभ तू घे, लाडकी बहीण योजनेचा लाभ तू घे, लाभ तू घे. कितीतरी आया बहिणी होत्या निराधार, कितीतरी आया बहिणी होत्या निराधार, माय बाप सरकारानं दिला ग आधार, माय बाप सरकारानं दिला ग आधार. घे बाई घे लाभ तू घे, घे बाई घे लाभ तू घे. काय चाललंय इथे? कुठे विश्वास ठेवायचा, दगडाच्या देवावर की माणसातल्या देवावर? मंदिरातल्या देवाच्या मूर्तीसमोर महिलांवर अत्याचार होतात, त्या देवाच्या नावावर पोट भरून घेतात, त्या देवाच्या समोर गुणात्मक कृत्य करतात. आता वेळ आली आहे त्याची शक्ती जागवणे. तूच दुर्गा, तूच भवानी, रणरागिनी चंद्रिका, करी तुझा तू रक्षण, नको मारू कोणा हाका, हाती त्रिशूळ घेऊन.
शांतता राखायची.
जेव्हा दुर्गा येईल तेव्हाच भारत अत्याचार मुक्त होईल. कोकणातला फणस, फणसातले गरे वाटतात बरे, पण जेव्हा टाळ्याची साथ द्यावा तेव्हाच खरे. गणू आला गवर का घनाई, साखर लेवती मागावून येती, साखळ्या घडवणारा सोनार कोणता, माझ्या माहेरीचा वाक्या गोजिरीचा सोनार चांगला. गणू आला गवर का गनाई, गणू गवर का ग नाही. आमच्या महिलांना गौराई येण्याची वाट पाहते. घागर घुमू दे घुमू दे, रामा पावा वाजू दे. घागरीच्या नादी गवर माझी खेळू दे. घागरीच्या नादी गवर माझी खेळू दे.
गौराई चालतीस? गौराई कुणीकडून आलीस?
काशीकडून आलो रे बाळका.
काय नेसून आलीस?
गुलाबी वस्त्र नेसून आलो रे बाळका.
काय जेवलीस?
भाजी भाकरी रे बाळका.
चला तर आता गवळणी ताक कशा करतात ते पाहूया.
का करताय?
राधा गवळण ताक चाळी ग, राधा गवळण ताक चाळी, कृष्णा धरली माझी वेणी र, कृष्णा सोड रे माझी वेणी, तुला खायला देते लोणी र, कृष्णा सोड रे माझी वेणी.
हो, त्या दुसऱ्याची वाट द्या मग तुम्ही.
झाली हो लेका मला झाली, जशी लक्ष्मी लक्ष्मी घरात आली. तिला लिहायला वाचायला शिकवाओ, शाळेत तिला पाठवाओ, देशाचा विकास होऊन जाय. एका मुलीची पाहत होते वाट, एका मुलीची पाहत होते वाट. लेक वाचवा लेक शिकवा. घरी विठ्ठल दळण दळतो. पांडुरंग विठ्ठला रे, लवकर ए रे कंठ माझा दाटला रे. जन जनीच्या घरी विठू दळण दळी, जनीच्या घरी विठू दळण दळी.
दळण दळताना आनंद वाटला रे, लवकर ये रे कंठ माझा दाटला रे, लवकर ये रे कंठ माझा दाटला रे.
गेलं साठवलेलं गाठुडं बया, गेलं साठवलेलं.
दारुण केला घात ग बया, दारुण केला घात माझा ग बया, या दारुण केला वात ग बया.
गणपती बाप्पाची शपथ घेऊन सांग, आजपासून दारूच्या बाटलीला हात सुद्धा लावणार नाही.
गणपती बाप्पा, ही बाटली तुझ्याकडं, मी हिला घेऊन जातो घराकडं.
दारूबंदी झालीच पाहिजे, उभी बाटली आडवी झालीच पाहिजे. दारूबंदी झालीच पाहिजे, उभी बाटली आडवी झालीच पाहिजे. कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या सासरी, कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या सासरी. तिच्या जोडव्याचा नाद घुमतो अंबारी, तिच्या जोडव्याचा नाद घुमतो अंबारी. कराड कोल्हापूरच्या गौरी निघाल्या सासरी.
जा पुरी, व्यवस्थित राहा काय, भांडू नको काय, परत परत माहेरला येऊ नको.
सांग नाही माझ्या भावाला ग भावाला, सुखी आहे मी माझ्या गावाला. सांग नाही माझ्या भावाला ग भावाला,
हाय मी माझ्या गावाला.
कुंकू जोडू
काळ मणी
मायाळू ग
माझा धनी, जोडव काळ मणी मायाळू ग माझा धनी.
तोच आधार हाय ग जीवाला
जीवाला जीवाला मी माझ्या गावाला.
सुखी आहे
की आहे मी माझ्या गावाला. आता तांदूळ सडणार आहेत. तांदूळ कसे सडतात ते पाहूया. सडू बाई सडू तांदूळ सडू, सडू बाई सडू तांदूळ सडू, तांदूळ आमचे मोत्याचे मोत्याचे, भाऊजी आमचे जेवायचे जेवायचे, वड्या केल्या आळवाच्या आळवाच्या, कुणाला नाही कळवायच्या कळवायच्या, वड्या झाल्या तेलकट तेलकट, सासूबाई आमची हलकट. बाई काटवट ये बाई काटवट.
ही फेरी सासऱ्याची, ही फेरी सासऱ्याची. काटवट कना काटवट कना खेळत रमल्यात लेकी सुना. आकाबाईचा कोंबडा काही चाली झाकला, आकाबाईचा कोंबडा जाळी खाली झाकला. पुण्या बाईला नवस केला, माझा कोंबडा मरून गेला. हळद लावून पिवळा केला, बाशिंग बांधून नवरा केला. आकाबाईचा कोंबडा.
काय म्हणता सासूबाई?
त्या काय ग केल्या, काय ग केल्यास?
भावाच्या लग्नात वहिनीला दिल्या, वहिनीला दिल्या.
अगं अगं सुने, अगं सुने, माझी पैठणी काय ग केलीस, काय ग केलीस?
काय म्हणता सासूबाई? काय म्हणता सासूबाई?
माझी पैठणी काय ग केलीस, काय ग केलीस?
भावाच्या लग्नात वहिनीला दिली, वहिनीला दिली.
माझी पैठणी वहिनीला दिली, वहिनीला दिली.
काय म्हणता सासूबाई?
अगं अगं सुने.
काय म्हणता सासूबाई?
माझं नाव कसारा, माझं गाव. गावात होती माडी, माडीवर होती साडी, साडीला होता चाप, श्रीपती माझा बाप, बापानं आणली जाई, सुनंदा माझी आई. आईने आईने आणली जाई, घागर घातली पालती, शांताबाई माझी चुलती, पदर घेतला पुरता, दत्तोबा माझा चुलता. पाण्याला गेली गवळण, मंगल मा- काशीबाई माझी मावळण, मावळण म्हटली म्हण, मंगल माझी भन, भणीने आणली भाजी, काशीबाई माझी आजी, आजीने केला भजा, सोनुराव माझा आजा, आजान आणला खाऊ, अभि माझा भाऊ, अभिन आणली मे- भावान आणली मेणबत्ती, अनिल थोरात माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती.
एक एक पाय तळ्यात एक पाय मळ्यात, सुभाष थोरातांचे नाव घेते शिवाजी मंडळाने आयोजित केलेल्या झुम्मा फुगडीच्या खेळात.
हा, धन्यवाद.